नमस्कार मित्रांनो, मी विनोद मादनकर. नुकतीच शालेय शिक्षण विभागाने आर टी अंतर्गत प्रवेश प्रक्रियाचा नवीन अध्यादेश जारी केलेला आहे, तो पुढील प्रमाणे. राज्याच्या शालेय शिक्षण विभागातर्फे राबवण्यात जाणाऱ्या आर टी ई प्रवेश प्रक्रियेला नव्याने सुरुवात होणार असून पालकांना आपल्या पाल्याचा अर्ज येत्या शुक्रवारपासून दिनांक सतरा पासून ऑनलाईन पद्धतीने भरता येणार आहे. त्यामुळे आर टी ई प्रवेशाच्या प्रतीक्षेत असलेल्या पालकांनी उत्सुकता आता संपुष्टात आली आहे. आर टी ई प्रवेशासाठी इंग्रजी माध्यमांच्या शाळांमधील एक लाख दोन हजाराहून अधिक जागा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. यापूर्वी अर्ज भरलेल्या पालकांना आपल्या पाल्याचा अर्ज नव्याने भरावा लागणार आहे. राज्य शासनातर्फे आर टी ई कायद्यात बदल करण्यात आला होता. त्यामुळे इंग्रजी माध्यमांच्या शाळा आर टी ई प्रवेश प्रक्रियेच्या बाहेर गेल्या होत्या. मात्र शासनाने केलेल्या बदलाला न्यायालयाने स्थगिती दिल्यानंतर शिक्षण विभागातर्फे नव्याने प्रवेश प्रक्रिया राबवावी लागत आहे. आर टी ई प्रवेशाच्या पोर्टलवर आर टी ई प्रवेशास पात्र असणाऱ्या शाळा व प्रवेशासाठी उपलब्ध जागांची जिल्हानिहाय माहिती प्रसिद्ध करण्यात आली आहे. आर टी ई प्रवेश प्रक्रिया केव्हा सुरू होईल याबाबत पालकांना उत्सुकता होती. मात्र राज्याचे प्राथमिक शिक्षण संचालक शरद गोसावी यांनी शुक्रवारपासून म्हणजे दिनांक सतरा पाच दोन हजार चोवीस पासून आर टी ई प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे असे सांगितलेले आहे. आर टी अंतर्गत ऑनलाईन फॉर्म भरण्याची शेवटची तारीख ही एकतीस पाच दोन हजार चोवीस पर्यंत आहे. त्याच्या आत आपण पालकांनी आपल्या पाल्याचा फॉर्म भरावा.